हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
अरे हादरली ही
नवी मुंबई बेलापूर सेक्टर दोन अलबेला हनुमान मंदिर चौक येथील हनुमान मंदिर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली व अलबेला हनुमान मंदिर सेवा ट्रस्टच्या माध्यमातून अलबेला हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात, धार्मिक व आनंदमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी माजी आमदार संदीप नाईक, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सुनीता देशमुख, कविता पाटील, सीता दळवी, विलासराव कदम, डॉक्टर एलगावकर यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवत बजरंगबली हनुमानाचं दर्शन घेत या जन्मोत्सव सोहळ्यात सहभागी झाले. पहाटेच्या सुमारास बजरंगबली हनुमानाच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. यावेळी गिरीधरभाई भानुशाली व त्यांच्या इतर वादक साथीदारांच्या सुमधुर आवाजात भजन व कीर्तनाने भाविक भक्तगण मंत्रमुग्ध झाले. यावेळी अलबेला हनुमान मंदिर ट्रस्टचे सदस्य राजीव शर्मा, राज ठाकूर, श्रीरंग चव्हाण, तन्मय चव्हाण, संजय पांडे, प्रशांत पाटील, अस्मिता पाटील आदी उपस्थित होत्या. तसेच भाविक भक्तगणांची बजरंगबलीच्या दर्शनासाठी गर्दी जमली होती.
गाठली सलंका, तिथ राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका.
राम नामाचा तू वाजविला डंका.
अरे दैत्य खवळले सारे परी हसले विभीषण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिले फोडून मोती राम कुठे आतला.
पाहिले फोडून मोती राम कुठे आतला.
अरे उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा.
तुझ्या परिणामाचा रे अजूनी दरारा.
हे धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा.
तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा.
अरे घे बोलावून आता कंठाशी आले प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.